नमस्कार. कलाविश्वातून अत्यंत चिंताजनक बातमी समोर येत आहे, कारण एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मोठा अपघात झाला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रियंका चोपडा ही बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सध्या प्रियंका ही हेड ऑफ स्टेट या तिच्या हॉलिवूड चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. परंतु या चित्रपटाच्या एका ॲक्शन सीन दरम्यान प्रियंकाचा मोठा अपघात झाला असून याबद्दलचे काही फोटोज तिने सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहे. यामध्ये तिच्या चेहऱ्याला दुखापत झाल्याचं दिसत आहे. प्रियंकाच्या चेहऱ्यावर जखम दिसत असून त्यातून रक्तही आल्याचं दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोपडा यांचे चित्रपट आवडतात का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.